आली तिची आपण भेट घेतली. आज विरोधक या विषय घेणार आहेत का की काय भूमिका असणार?
हाँ, बोलिए ना.
आज कायदा सुव्यवस्थेचा विषय आहे, त्यात निश्चित हा विषय उचलला जाईल. कारण ज्या पद्धतीनं एस I T तर लावली, आरोपींना अटक तर झाली, परंतु अजूनही पोलीस आरोपींच्या बाजूने वागतात की काय, कोणाच्या दबावाखाली, मी पोलिसांवर आरोप करत नाही, पण काही राजकीय हस्तकांचा त्या ठिकाणी दबाव दिसतोय.
वो तो किरण सर के किरण सर पोडियम के इधर है. ये इधर इधर बाइट चल रहा है, उधर अपना किरण सर है. हाँ, उधर उधर मैं हूँ. हाँ, वो पोडियम का उधर. नहीं नहीं, ये ये पोडियम का नहीं है, ये गेट का है.
जर मी काल प्रत्यक्ष गेलो नसतो तर यांनी अटक केली असती का नाही केसची, हा पण माझ्या समोरचा प्रश्न आहे.
हाँ हाँ, किरण जी, किरण सर के
उलट आता कायदा कायद्याचं बाजू सोडून व्यक्तिगत काही विषय याच्यामध्ये काढले जातात, मला वाटतं ते चुकीचे होतील. अजूनही तीनशे सात कलम दाखल झालेलं नाही, त्याच्यासाठी निश्चित आम्ही आवाज उठवू.
अवकाळीवर सर आता दोन आठवडे झाले तरी काहीच निर्णय झाले नाही.
नाही नाही आज होईल. त्याच्यानंतर त्यांनी जर काही केलं नाही तर त्याच्यावर आवाज उठवू. आमच्याकडे आहे अजून दोन दिवस, उद्याचा दिवस आहे, परवाचा दिवस आहे, नक्की आवाज उठवू. आज सरकार त्याच्यावर आपलं स्टेटमेंट देणार आहे. जर ते समाधानकारक नसलं तर पुन्हा त्याविषयी एक मोठा आवाज आमच्याकडून उठवला जाईल.
सर, काल काल जो ब्लास्ट झाला तो पुण्यामध्ये, कसं बघताय?
बिलकुल हा कंपनीची बेपर्वाई वृत्ती आहे. संरक्षण खात्यासारखा महत्वाचा विभाग असताना ज्या पद्धतीनं बेपर्वाईनं, बेमुरवत, कठोरपणे इथं काम केलं जातं, कामगारांना वेठबिगारासारखं वागवलं जातं, त्याचे परिणाम या सगळ्या गोष्टी झालेले दिसतात. आणखी त्याची चौकशी होईल, मला वाटतं त्याच्याविषयी जास्त बोलणं योग्य नाही.
मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं अजून सरकारनं भूमिका मांडलेली नाही. जरांगेंनी तेवीस डिसेंबरचा अल्टिमेटम दिलाय, कुठल्याही प्रकारे माघार घेणार नाही असं त्यांनी देखील म्हटलं.
हाँ मंगेश, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, बोल ना.
बिलकुल घेतलीच नाही पाहिजे आरक्षण, कारण सरकारने आपलं आश्वासन दिले, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, याच्यात पण सरकार पण करतं की काय?
बघितलं ना भाई. दिसला दिसला.
आणि सरकारने तारीख दिलेली आहे, त्या दिवशीची त्या दिवशीवरती भूमिका ती जे त्यांनी सांगितलं ते कंप्लीट केलं पाहिजे.
शनिवारी, रविवारी आलो.
सर, एकीकडे सरकार बोलतं का आम्ही आरक्षण देतो, आम्ही आरक्षणाबाबत गंभीर आहेत, दुसरीकडे मात्र त्यांच्याच अं, मंत्रिमंडळातले छगन भुजबळ यांनी सरकारवरतीच याबाबत आक्षेप.
तुम्ही कधी गेलात? हा काय?
याविषयी सभागृहात बोलणं झालेलं आहे की ज्या पद्धतीनं मंत्री सरकारमधले मंत्रिमंडळाचा निर्णय मानत नाही तर अशा माणसाला ठेवलं नाही पाहिजे मुख्यमंत्री. मुख्यमंत्री हतबल झालेले त्यांच्यासमोर.
Thank you.